परतवाडा अमरावती मार्गावर अवैध विना परवाना ट्रॅव्हल्स सुळसुळाट, प्रवाशांची जीव टंगणीला. अमरावती आरटीओ कार्यालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने व स्थानिक पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांच्या कृपेने परतवाडा ते अमरावती व जिल्ह्यातील महत्त्वाच्या रस्त्यावर ट्रॅव्हल्स संचालक नागरिकांच्या जीवाशी खेळ करत आहे. विना परवाना ट्रॅव्हल्स संपवल्यानंतर ही ट्रॅव्हल्स अवैध मार्गाने धावत आहेत. पोलिसांनी व आरटीओ कार्यालयाच्या काही अधिकाऱ्यांना महिन्याला 40,000 रुपये हप्ता देऊन नागरिकांच्या जीवाशी खेळ करत असल्याचं दिसून येत आहे. याबाबतची तक्रार परतवाडा येथील अग्रवाल नामक व्यक्तीने प्रत्यक्ष संबंधित कार्यालयाकडे केली, परंतु त्यांच्या तक्रारीला केराची टोपली दाखवली आहे. ट्रॅव्हल्स संचालक हे गुंडागिरी प्रवृत्तीच्या हेतूने जिल्ह्यात दादागिरी करत असल्याचंही बोलले जात आहे. महिन्याला 40,000 कोटी रुपये खाकी वर्दीला मिळत असल्याच्या चर्चा नागरिकांमध्ये ऐकायला मिळत आहे. यापूर्वी धारणी इंदोरकडे जाणारी बस दरीमध्ये कोसळून अनेक निरपराध महिलांचा व नागरिकांचा जीव अपघातात गेला होता. दैनंदिन जिल्ह्यात ठिकठिकाणी अपघात होत असतात. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांना कोणताही मोबदला ट्रॅव्हल्स संचालकांकडून मिळत नाही. याला जबाबदार कोण, अशा चर्चा सर्वसामान्य नागरिकात होत आहेत. मात्र काही खाकी वर्दी माजरीप्रमाणे डोळे मिटवून दूध पित असल्याचं चित्र दिसून येत आहे. या अवैध प्रवासी ट्रॅव्हल्स खुलेआम धावत आहेत. आरटीओ कार्यालयाच्या आशीर्वादाशिवाय ट्रॅव्हल्स संचालकांच्या दादागिरी चालतात तरी कशा, अशा प्रश्न उपस्थित होत आहे. अमरावती प्रादेशिक परिवहन विभागाच्या अधिकारी उर्मिला पवार यांच्याकडे तक्रार करू नये अशा बोगस बसेस चालकांवर कारवाई होत नाही. प्रादेशिक परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आर्थिक देवाणघेवाण करून अवैध ट्रॅव्हल्सचा व्यवसाय सुरू आहे. प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी हे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करत असल्याच्या चर्चा सामान्य नागरिकांकडून ऐकायला मिळत आहे. अमरावती अकोला, मुक्तागिरी ते अकोला अमरावती मार्गाच्या नावाने सुरू आहे. काही ट्रॅव्हल्स यांचा परवाना 31 डिसेंबर 2024 रोजी संपलेला आहे, तरी सुद्धा विना परवाना या ट्रॅव्हल्स चालतात कशा, हा प्रश्न उपस्थित झाला आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी आता नागरिकांची जीवितहानी टाळण्यासाठी वैयक्तिक आर्थिक स्वार्थ सोडून जनसामान्य नागरिकांना न्याय देतील का व अवैध चालणाऱ्या या ट्रॅव्हल्सवर कारवाई करणार का, अशा प्रतिक्रिया उमटत आहे. यामध्ये अमरावती परतवाडा चालवणाऱ्या जय बजरंग ट्रॅव्हल्स या ट्रॅव्हल्सची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी उर्मिला पवार, दौंड मॅडम, निरीक्षक नमाळे ज्यांनी वैयक्तिक आर्थिक व्यवहार सोडून जनतेच्या संरक्षणाची जबाबदारी स्वीकारून अशा बोगस ट्रॅव्हल्सवर कडक कारवाई सामान्य नागरिकांच्या न्यायासाठी द्यावी, अशी मागणी होत आहे. विशेषतः परतवाडा अमरावती, खंडवा इंदूर, अकोला मेळघाट, अंजनगाव दर्यापूर, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, तिवसा, यवतमाळ, चांदूर रेल्वे या मार्गावर चालणाऱ्या बोगस ट्रॅव्हल्स विशेष लक्ष देऊन नागरिकांची प्राणहानी टाळावी.
अशी मागणी सुद्धा होत आहे. Maharashtra Star News 1 bureau chief report, Premdas Tayde, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.